तर नमस्कार मित्रांनो, आजची आपली गोष्ट आहे लहान मुलांसाठी स्पेशल. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर गोष्टीचं नाव आहे मित्रांनो स्वार्थी मांजर. एक मांजराने आपल्या मालकाचा आवडता पोपट मारून खाल्ला. तेव्हा मालकाने ते मांजर दिसेल दिसले तर मारून टाकेन असे रागाने म्हटले. ते ऐकताच मांजर इतके घाबरले की ह्या प्रसंगातून देवाने आपल्याला वाचवले तर पुढे आपण कोणताही पक्षी कधीच मारून खाणार नाही अशी प्रतिज्ञा केली. थोड्या वेळाने दिवाणखालच्या खिडकीतून एका एक वटवाघूळ अचानक आत आले. ते पाहून असलेला मोह उत्पन्न करणार करणाऱ्या प्रसंगी कोणत्या प्रकारचे वर्तन करावे हा प्रश्न मांजराला पडला. एकीकडे भूक व दुसरीकडे प्रतिज्ञाभंग होण्याची भीती अशा पेचात ते सापडले असता काही वेळाने आपली भूक भागवण्याची एक युक्ती त्याला आढळून आली. वटवाघुळाकडे पाहून ते आपल्याशीच म्हणाले, हा पक्षी आहे असं जर म्हणलं तर केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे याला हात लावण्याचा अधिकार मला नाही. पण याच्या तोंडाचं उंदराच्या तोंडाशी इतकं साम्य आहे की याला मारून खाण्याचा अधिकार मला आहे. इतके बोलून तिने त्या वटवाघुळाला खाऊन टाकले. या गोष्टीचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, स्वार्थ साधण्याची वेळ आली असता लबाड लोक आपली प्रतिज्ञा युक्तीने गुंडाळून ठेवतात. तर मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन गोष्टी आणि लहान छोट्या मुलांच्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे नवनवीन गोष्टी येणाऱ्या तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येऊन जातील.